सर्वांचे अकूज किचनमध्ये खूप खूप स्वागत. आज रविवार स्पेशल रेसिपीमध्ये मी करत आहे फुलकोबीचे पराठे. बघताय तुम्ही, माझं स्टफिंगसाठी मी साहित्य घेतलेलं आहे. ही उकडलेली कोबी आहे, स्वच्छ धुवून त्याला मी उकडून घेतली आहे. त्यानंतर इथे मिरची, लसूण, अद्रक आहे, कोथिंबीर आहे आणि कांदा आहे बारीक चिरलेला. आधी आपण आता याचं आपण स्टफिंग तयार करून घेऊया. बघत राहा रविवार स्पेशल रेसिपी Aku's Kitchen. आधी आपल्याला मिक्सरमधनं हे बारीक करून घ्यायचं आहे, लसूण, मिरची, अद्रक त्याची पेस्ट करायची आहे आणि मग आपण आता पुढच्या तयारीला सुरुवात करू. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, मी आता पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे. आता मी आता मोहरी टाकतो, त्याच्यात फोडणी करून घेऊ. फोडणी पण तडतडली आहे. आता आपण याच्यात कांदा टाकणार आहोत आणि याला छान मंद फ्लेमवर याला परतून घ्यायचं आहे, त्याचा रंग बदलेपर्यंत. कांद्याने रंग बदलला आहे. आता आपण याच्यात उकडलेली कोबी टाकून घेऊया. चांगलं त्याला मिक्स करून घेऊया. नंतर कोथिंबीर आणि अद्रक लसूणची पेस्ट. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी फुलकोबीचे पराठे. मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आपलं अद्रक लसूण मिरची पेस्ट त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण यात थोडीशी हळद देखील टाकून घेऊया, हळद आणि चवीपुरतं मीठ. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी याच्यामध्ये हळद, मसाला आणि किंचित रंग येण्यासाठी म्हणून मी थोडं तिखट पण टाकून घेतलं आहे. आता याला चांगलं आपल्याला 5 मिनटं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी फुलकोबीचे पराठे. आपली भाजीला आपण चांगलं इथंच बारीक करून घ्यायचं आहे. कोणी कोणी कोबी किसून देखील करतात, पण ह्या प्रकारने जास्त चांगलं ते होतं, कारण की ती कोबी आपण शिजवून घेतलेली आहे आणि मग पोळीमध्ये भरल्यानंतर ती लाटायला देखील खूप सोपं जातं. किसून घेतलं तर ते जाडसर जाडसर राहतं. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen.
फायनली आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे. आता मी गॅस बंद करतो आणि याला थंड होण्यासाठी ठेवतो. तोपर्यंत आपण आता कणिक मळून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघा, मी कणिकसुद्धा चांगली मळून घेतलेली आहे आणि आता मी पॅन देखील ठेवलेला आहे. आता आपण पोळी लाटायला सुरुवात करूया. एक हुंडा मी घेतलेला आहे, त्याला मी आता छानपैकी लाटून घेतो. पोळी मी लाटलेली आहे. आता याच्या मधोमध आपण हे स्टफिंग टाकू आणि त्याला मोदकासारखं करून घेऊया. आता याच्यात स्टफिंग भरून घेतो. बघत राहा Aku's Kitchen. Stuffing मी याच्यात भरून घेतलं आहे आणि ह्याला चांगलं मी आता मोदकासारखं करून घेतो. ही जास्त असलेली कणिक आपल्याला काढून टाकायची आणि परत ह्याला लाटून घ्यायचं आहे. बघताय आपण, मी स्टफिंग घालून त्या पोळीला चांगला आता लाटून घेतलेलं आहे. पॅनही आपला आता गरम होत आहे. आता मी ही पोळी पराठा हा आता पॅनमध्ये टाकून घेतो. आपल्या पराठ्याला मी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, तेलाचा हात. आता मी या पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे. आता मी हा पराठा ह्याच्यामध्ये टाकतो. आपला पॅन चांगला आता गरम झालेला आहे. आपला पराठा आता पॅनमध्ये गेलेला आहे. आता दोन्हीकडनं याला चांगला मी शेकून घेतो. बघा, आपला पहिला पराठा आता चांगला शेकतोय. तोपर्यंत मी दुसरा पराठाही लाटून घेतला आहे. बघत राहा Aku's Kitchen रविवार स्पेशल रेसिपी फुलकोबीचे पराठे. मस्त खा आणि स्वस्त राहा. बघत राहा Aku's Kitchen. बघताय आपण, आपला दुसरा पराठा पण आता चांगला तयार झालेला आहे. याला आपण दुसऱ्या बाजूने पण शेकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. बघा, फायनली आपली आजची रेसिपी तयार झालेली आहे. बघा, गरमागरम कोबीचे पराठे. आपण याला चटणी, दही, लोणचं किंवा तसेही खाऊ शकता. अत्यंत स्वादिष्ट रुचकर असे हे पराठे आहेत. नक्की करून बघा, नाहीतर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आपले आभार. बघत राहा Aku's Kitchen.